नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, डिसेंबरचा हप्ता आता आजपासून खात्यात जमा होणार. मात्र पंधराशे रुपये जमा होणार की एकवीसशे रुपये जमा होणार हा सगळ्यांसमोर प्रश्न आहे. या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी असून लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. आता महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे कधी येणार याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. येत्या आठवडाभरामध्ये राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे मिळणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. यामुळे लाडक्या बहिणींचा वर्षाचा शेवट आता गोड होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्यातील लाडक्या बहिणींना येत्या आठवडाभरात सहाव्या हप्त्याचे पैसे दिले जातील. लाडकी बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्षअखेरपर्यंत पैसे जमा होणार आहे. मात्र हा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार नसून पंधराशे रुपये असणार आहे. आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये मिळाले आहे. सहाव्या हप्त्याचे पैसे मिळाल्यानंतर या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकूण नऊ हजार रुपये मिळतील. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत सहाशे रुपयांची वाढ करून एकवीसशे रुपये करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली होती. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये येणार की पंधराशे रुपये येणार याची चर्चा सुरू होती. मात्र आता सहावा हप्ता हा जुन्या धोरणाप्रमाणे पंधराशे रुपये येणार असल्याचे सांगितले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात सांगितले होते की डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयांप्रमाणे जमा होणार आहे. योजनेचा सहावा हप्ता आजपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार असून यापूर्वी पाच हप्ते मिळालेले आहे. यापूर्वी पाच हप्ते मिळालेल्या दोन कोटी पस्तीस लाख महिलांना आठवडाभरात पंधराशे रुपयांप्रमाणे सहावा हप्ता जमा होणार आहे. तर निवडणुकीआधी नव्याने प्राप्त झालेल्या पंचवीस लाख महिलांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तरीही या संपूर्ण माहितीवरून एकच दिसतंय की लाडक्या बहिणींचा वर्षाचा शेवट हा गोडच होणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.